नमस्कार मैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. गणपती उत्सव संपला की ओढ लागते ती महिलांना नवरात्रीची. नवरात्रीच्या आधी पहिल्या दिवशी घटस्थापना असते आणि त्याच घटस्थापनेसाठी सुंदर आणि सोपे उखाणे मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी, एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी, रावांचे नाव घेते घटस्थापनेच्या दिवशी. नव्या संसारात स्त्री असावी हौशी, नव्या संसारात स्त्री असावी हौशी, रावांचे नाव घेते घटस्थापनेच्या दिवशी. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते घटस्थापनेच्या दिवशी. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन दाखवेल. महालक्ष्मीचे कोल्हापूर आहे गाव, महालक्ष्मीचे कोल्हापूर आहे गाव, घटस्थापनेच्या वेळी रावांचे उखाण्यात घेते नाव. गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, रावांचे नाव घेते घटस्थापनेच्या वेळी. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडले तर चॅनलला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना मात्र नवरात्रीच्या आधी शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.